लॉयड्स इन्फिनिटी फाउंडेशन तर्फे संविधान दिनानिमित्त रक्तदान शिबिर. संविधान दिनानिमित्त नागरिकत्वाची जाणीव आणि मानवतेचा उत्तम नमुना सादर करत लॉयड्स इन्फिनिटी फाउंडेशन तर्फे विशाल रक्तदान शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आले. कोनसरी येथील लॉयड्स मेटल्सच्या परिसरात आयोजित या शिबिरात एकूण एकशे एक रक्तदान युनिट्स गोळा करण्यात यश आले. हे शिबिर अत्यंत बारकाईने आणि शिस्तबद्ध पद्धतीने आयोजित करण्यात आले होते. उपजिल्हा रुग्णालय अहेरी येथील रक्तपेढीच्या पथकाने दिलेले वैद्यकीय सहकार्य आणि समन्वयामुळे हा उपक्रम सुरळीत आणि परिणामकारकपणे पार पडलाय. या कार्यक्रमाला Lloyds metals and energy limited चे अनेक वरिष्ठ अधिकारी तसेच लॉयड्स काली अम्मल हॉस्पिटलमधील आरोग्य तज्ज्ञ उपस्थित होते, ज्यातून कंपनीच्या समाज कल्याणासाठीच्या बांधिलकीची स्पष्ट झलक दिसून आली. बी प्रभाकरण, लॉयड्स मेटल्स व्यवस्थापकीय संचालक, कर्मचाऱ्यांना आणि सहभागी सर्वांना उद्देशून दिलेल्या संदेशात या उपक्रमाचं कौतुक करत म्हटले, आपल्या देशाची ओळख ठरवणाऱ्या मानवता, समता आणि करुणा या मूल्यांना आम्ही सलाम करतो. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण केवळ जीव वाचवत नाही, तर भारतीय नागरिक म्हणून आपले कर्तव्यही निभावत आहोत. बी प्रभाकरण यांनी सर्व स्वयंसेवकांचं मनापासून आभार मानत त्यांच्या निस्वार्थ सेवाभावाचं कौतुक केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.